ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग. ज्ञानेश्वरीच्या 18व्या अध्यायाचं समालोचन, भाग 6. प्रकृतीपासून उत्पन्न झालेली प्रत्येक गोष्ट ही त्रिगुणात्मक असते. या त्रिगुणामुळेच चार प्रकारचे वर्ण अस्तित्वात आले आहेत व त्या चार वर्णांना गुणांनीच त्यांची त्यांची कर्मे ठरवून दिली आहेत. चार वर्णांची कर्मे व स्वकर्मांनी ईश्वर पूजन. सृष्टीतील प्रत्येक गोष्ट त्रिगुणात्मक आहे याचा अर्थ प्रत्येक पदार्थ केवळ एखाद्याच गुणाचा बांधलेला आहे असं नाही, तर प्रत्येक पदार्थात त्रिगुण असतातच. फक्त ज्या गुणाचा आधिक्य असेल त्या गुणाचा तो पदार्थ म्हटला जातो. जो गुण प्रभावी ठरतो त्यानुसार मनुष्याच्या हातून कर्मे घडत असतात. त्रिगुणांच्या कमी अधिक मिश्रणामुळे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य व शूद्र असे चार वर्ण निर्माण झाले व समाजात चातुर्वर्ण्य व्यवस्था रूढ झाली. ज्ञानदेव सांगतात की ब्राह्मण, क्षत्रिय व वैश्य या तिन्ही वर्णांना वेदांचा अधिकार आहे. शूद्र वर्णाला मात्र वेदांचा अधिकार नाही. या वर्णाची जीविका इतर तीन वर्णांवर अवलंबून असल्यामुळं शूद्र हा चौथा वर्ण गणला जातो. ज्ञानदेवानी त्रिगुणांमुळे चार वर्ण कसे निर्माण झाले आहेत ते सांगितलं आहे. ब्राह्मण वर्णात सत्वगुणाचा प्रभाव अधिक, तर क्षत्रिय वर्णात रजोगुणाचा प्रभाव जास्त आहे. सत्वयुक्त रजोगुणामुळे वैश्य वर्ण निर्माण झाला आहे, तर तममिश्रित रजोगुणामुळे शूद्र वर्ण निर्माण झाला आहे. भगवंतांनी ब्राह्मण व क्षत्रिय यांच्याकडे कोणते गुण असतात ते सांगितलं आहे, तर वैश्य व शूद्र यांची कर्मे कोणती ते सांगितलं आहे. चारही वर्णातील लोकांना जन्ममृत्यूच्या कात्रीतून सुटका करून घेता यावी यासाठी त्यांना कर्मे नेमून दिली गेली आहेत. ब्राह्मणाकडे शमादी गुण असले पाहिजेत. ज्ञानदेव सांगतात की आत्म्याच्या ठिकाणी अंतर्मुख होणे म्हणजे शम. शम साध्य होण्यासाठी दमाची आवश्यकता आहे. दम म्हणजे बाह्य इंद्रियांना विधीच्या नियमात वागायला लावणे, त्यांना अधर्माकडे जाऊ न देणे. तप म्हणजे सतत ईश्वराचे स्मरण करणे. शौच म्हणजे अंतर्बाह्य पवित्रता, पृथ्वीप्रमाणे क्षमाशीलता, प्रतिकूल प्राणी मात्रांविषयीही सरळपणाची वागणूक म्हणजे आर्जव. ज्ञान म्हणजे शास्त्रानुसार कर्म करताना त्यामुळे ईश्वर प्राप्तीच कशी होईल याचा विचार करणे. ईश्वरी तत्वामध्ये बुद्धी रममाण होणे. ईश्वरी तत्व अनुभवणे म्हणजे विज्ञान, तर शास्त्रावर श्रद्धा असणे म्हणजे आस्तिक्य. असे हे 9 गुण म्हणजे ब्राह्मणाचे अलंकारच आहेत, असं ज्ञानदेवानी ब्राह्मणाकडे आवश्यक असणाऱ्या गुणांचं स्पष्टीकरण केलं आहे. क्षत्रियाकडे 7 गुणांची आवश्यकता भगवंतांनी सांगितली आहे. सिंहासारखे शौर्य, सूर्यासारखी तेजस्विता, बुद्धी, नित्य विवेक असणे हे धैर्य, अनुकूल प्रतिकूल कोणतीही अवस्था प्राप्त झाली तरी मनाची चलबिचल न होणे म्हणजे दक्षता, युद्धातून पळून न जाणे, सूर्यफुलाप्रमाणे नेहमी शत्रूसमोर उभे राहणे, वृक्षाप्रमाणे दानी, प्रजेचे नियमन करण्याचे कौशल्य असे 7 गुणांचे विवेचन ज्ञानदेवांनी केलं आहे. शेती, पशुपालन व व्यापार ही वैश्याची कर्म, तर इतर 3 वर्णांची सेवा म्हणजे नोकरी करणे हे शूद्राचे कर्म झाले. नंतर भगवंतांनी स्वधर्माचरणाचं महत्त्व सांगितलेलं आहे. स्वधर्माचरणाचं महत्त्व, त्या त्या वर्णाप्रमाणे केलेले आचरण हे ईश्वर प्राप्तीसाठी सहाय्यभूत होते, म्हणून भगवंतांनी या चातुर्वर्ण्याचं विवेचन केलं आहे. काम्य व निषिद्ध कर्म करायचे नाही, त्याबाबत कर्मसन्यास स्वीकारायचा, विहित कर्मे शास्त्राने सांगितल्याप्रमाणे करायची, पण येरा नित्य कर्म तव फळत्यागे वेचिले सर्व, म्हणून मोक्षाची शिव ठाकूल आहे. त्या कर्माच्या फळाचा त्याग करायचा म्हणजे ती फलाच्या अपेक्षेने करायची नाही. त्यामुळे असा साधक वैराग्यरूपी मोक्षाच्या द्वारात उभा राहतो असं ज्ञानदेव सांगतात. अशा मनुष्याला मोक्षप्राप्ती कशी होते ते ज्ञानदेव स्पष्ट करतात. स्वधर्माचरणी मनुष्य स्वधर्माने आस्थेने आचरण करतो, शास्त्राने सांगितलेली कर्मे टाळत नाही व शास्त्राने ज्यांची अनुज्ञा दिली नाही अशी निषिद्ध व काम्य कर्मे तो करत नाही. त्यामुळे निषिद्ध कर्माचे नरकप्राप्ती अथवा काम्य कर्माचे स्वर्गप्राप्ती हे फळ मिळण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. अशा गोष्टी वैराग्य अंगी असल्याशिवाय साध्य होऊ शकत नाही. त्याला वैराग्य प्राप्त झालं आहे असं म्हणावं आणि वैराग्य मोक्षाच्या घराचं दार आहे. असं प्राप्त झालेलं वैराग्य म्हणजे भाग्याची सीमा आहे. कर्ममार्गाच्या श्रमांचा त्यामध्ये शेवट आहे असं ज्ञानदेव म्हणतात. याचा अर्थ स्वधर्माचरणाने वैराग्य अंगी बनवायचे आहे. हे वैराग्य पुण्यरूप वृक्षाचे फूल असून मोक्षफळाचे तारण आहे. ज्ञानदेवांनी एक छान उत्प्रेक्षा केली आहे. सूर्योदय होण्याआधी अरुणोदय होतो. आकाश लालसर रंगाने युक्त होते, त्यावरूनच कळून येते की आता सूर्योदय होणार. त्याप्रमाणे वैराग्य हे अरुणोदयाप्रमाणे आहे. वैराग्य निर्माण झाले की आता मोक्षप्राप्ती होणार याची सूचना मिळते. वैराग्याची ज्ञानदेवांनी स्तुती केलेली आहे. वैराग्यामुळे मोक्षाचा अधिकार प्राप्त होतो. ज्ञानदेव सांगतात की अगा जयाचे विहित ते ईश्वराचे मनोगत, म्हणून केली या निभ्रांत सापडेची तू. विहित कर्माच्या आचरणाने ईश्वर ऋणी होतो व जीवाला मोक्ष देऊन तो ते ऋण फेडत असतो. तया सर्वात्मका ईश्वरा स्वकर्म कुसुमांची वीरा, पूजा केली होय अपारा दोषा लागी. तो ईश्वर स्वकर्मरूपी फुलांनी पूजा केली असता संतुष्ट होतो. त्यामुळे कधीही स्वधर्म सोडून परधर्माचा म्हणजे दुसऱ्या वर्णाच्या कर्माचे आचरण करू नये. दोषयुक्त जरी वाटले तरी स्वधर्माने नेमून दिलेले कर्मच करावे. कारण प्रत्येक कर्मात काही ना काही दोष हा असतोच. श्रम असतात. सरळ मार्गाने जाणे वा वाकड्या मार्गाने जाणे, दोन्ही ठिकाणी पायांना चालण्याचे कष्ट होतातच. मग सरळ मार्गानेच का चालू नये?
स्वधर्माचरणाने ईश्वर पूजन, ईश्वराची संतुष्टता, रजोगुण तमोगुण यांचा नाश होऊन शुद्ध सत्वगुणाची प्राप्ती, विवेक, वैराग्य, नैष्कर्म्यावस्था असा हा मोक्षप्राप्तीचा मार्ग आहे. भगवंतांनी सांगितली नसली तरी ज्ञानदेवांनी मोक्षप्राप्तीसाठी सद्गुरूंची आवश्यकता सांगितली आहे. या मार्गावर गुरु वाटाडे असतात, त्यांच्या कृपेने अज्ञान मात्राचा नाश होतो. आता ज्ञानेश्वरीतील विषयानुरूप इतर भागांचे समालोचन आपण उद्या पाहू.